जिल्ह्यात गेल्या महिन्याभरापासून जोरदार पाऊस कोसळत आहे. शेतकऱ्यांचा आलेला तोंडचा घास नैसर्गिक वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची सर्वच पिके आता हातातून गेली आहेत. यात सोयाबीन, कपाशी प्रभावी झाली असून संत्र्याच्या झाडावरील पूर्ण संत्रा खाली पडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शासनाने याकडे त्वरित लक्ष घालून ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी युवा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष कमल सिंग चितोडिया यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी सोयाबीन, कपाशी पिकाला भाव देण्याची मागणी जिल्हाधिकारी, तिवसा तहसीलदार, Morshi तहसीलदार यांना केली असून सतत त्यांनी नियोजन या संदर्भात दिले आहे. मात्र शासनाने अजूनपर्यंत दखल न घेतल्याने आता आंदोलनाचा पावित्रा घ्यावा लागेल, अशी भूमिका युवा शेतकरी संघटनेने घेतली आहे. या संदर्भात 25 सप्टेंबरला मागण्या पूर्ण न झाल्यास तालुका स्तरावर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. Morshi तालुक्यात संपूर्ण गावे अतिवृष्टीमुळे प्रभावित झाली आहेत. संपूर्ण तालुक्यात सरसकट सर्वे करून संपूर्ण शेतकऱ्यांना कोणत्याही जाचक अटी न देता, पीक पाहणी न करता मोठी मदत जाहीर करावी, कारण शेतकऱ्यांच्या घरी आता काहीच नाही. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरिता पुरेशी मदत जाहीर करावी, अशी मागणी कमल सिंग चितोडिया यांनी केली आहे. Rajeshwar Ghormale, The Sting Operation News, Morshi.